येवला ते कोपरगाव दरम्यान थेट एस टी बस सेवा सुरू करण्याची मागणी विद्यार्थ्यांसह नोकरदार वर्गातून मोठ्या प्रमाणात होत आहे. सध्या या दोन शहरांमध्ये थेट बस सेवा उपलब्ध नसल्यानं दररोज प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना व नोकरदारांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतो. लांब पल्ल्याच्या प- बसेसमध्ये मोठ्या प्रमाणात अगोदरच गर्दी असल्यानं विद्यार्थी तसेच नोकरीला सकाळच्या सुमारास कोपरगावकडे जाण्यास बसमध्ये जागा मिळत नाहीत. येवला आगारानं येवला कोपरगाव अथवा येवला शिर्डी बस सुरू करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
मी शिक्षक आहे. येवला ते कोपरगाव जाण्यासाठी सात ते आठच्या दरम्यान येथून बस नसते, तर किमान दोनशे ते दीडशे विद्यार्थी असतात, काही शिक्षक असतात, यांना जाण्यासाठी बस नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे न शैक्षणिक नुकसान होते व काही तासिका त्यांना पण भेटत नाही. तर किमान आमची एक मागणी आहे की येवला बस डेपोमधून येवला ते कोपरगाव ही बस यावेळेस सुरू करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही.
नमस्कार, मी एक शासकीय कर्मचारी असून येवला ते शिर्डी किंवा येवला ते कोपरगाव कोणतीही बस लवकरात लवकर उपलब्ध होत नाही. तसेच येव को तसेच मनमाड ते नगर, मनमाड ते धुळा, धुळा धुळा पुणा अशा ज्या बस येतात त्या अत्यंत फुल भरून येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे मोठे मोठ्या प्रमाणात हाल होते. तस त्यामुळे आगार प्रमुखांना विनंती आहे की त्यांनी येवला शिर्डी, येवला नगर, येवला कोपरगाव अशी एखादी बस उपल साडेसात सकाळी सात ते आठच्या दरम्यान उपलब्ध करून द्यावा ही नम्र विनंती.